नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farmच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण कोंबडी पालनातील खूप महत्त्वाचा मुद्दा एक चा विषय बोलणार आहे. तर आधी आपण एक महिन्याचं कसं नियोजन करायचं त्याच्याबद्दल एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याच्यानंतरच हा व्हिडिओ आहे की लसीकरणात लसीकरण कोंबडी पालनात शेळी पालनात खूप महत्त्वाचं असते. तर कोंबडी पालनात एक दिवसाचं पिल्लू जर तुम्ही आणत असाल तर सातव्या दिवशी तुम्हाला लासोटा या नावाची लस असते, तर आणि चौदाव्या दिवशी गंबोरा नावाची एक लस आहे आणि परत लासोटा एकवीसव्या दिवशी असे करावे लागतात तुम्हाला. तर तुम्ही मी शंभर कोंबड्याचं नियोजन सांगते. तर शंभर कोंबड्या जर तुमच्याकडं असल्या आणि तुम्ही जिथून कोंबड्या घेत आहात तिथं तिथं पण तुम्हाला ते लस भेटून जाते. तर तिथं फक्त तुम्ही सा एवढं सांगायचं की माझ्या शंभर कोंबड्या आहेत आणि त्याचं लसीकरण करायचं आहे मला. तर मग ते तुम्हाला डायलूट देतील, एक डायलूट आणि एक लस असं पावडर स्वरूपात एक असते आणि पाणी स्वरूपात एक असते, पाण्यासारखं दिसते, लिक्विड असते. तर ती दोन्ही मिक्स करून तुम्हाला द्यायचं असते. तर आणायला जायचं, तुम्ही आणायला जात असाल तर म म्हणजे तुमचं किती लांब आहे त्याच्यानुसार ठरेल, पण एक दोन दोन अडीच तास तरी तुम्हाला कमीत कमी शेळी कोंबड्यांचं पाणी बंद करायचं असते. तर मग काय होतं आहे, समजा कोंबड्याने आत्ताच पाणी पिलं आणि लसीकरण दिलं तर परत त्या लसी लसीचं पाणी पित नाहीत, म्हणून तुम्हाला एक दीड ते दोन तास तुम्हाला ते पाणी बंद करायचं असते. कोंबड्याच्या पाण्याचं भांडं उचलून ठेवायचं आणि मग तुम्ही आल्यानंतर शंभर कोंबड्याचं ते दो दोन्ही असते, एक पावडर स्वरूपात आणि एक लिक्विड स्वरूपात, ते एकत्र करून भांड्यात टाकायचं आणि ते भांडे ठेवून द्यायचे. एक दोन दोन अडीच तास तुमचं ठेवून झालं की मग कोंबड्या काय तर पाणी पिलेलं नसतं, त्याच्यामुळं त्या कोंबड्या खा पाणी पिऊन घेतात. आणि मग दीड दोन तासानंतर दीड दोन समजा तुम्हाला पंधरा पाच दहा पंधरा मिनटं उशीर बी झाला, दीड दीड तास होऊन गेला, दोन तास होत आले तरी घाबरू नका, ते काढून घ्या पाणी आणि परत स्वच्छ पाणी ते पाणी टाकून द्यायचं आणि स्वच्छ पाणी घेऊन ते डबल ठेवायचं. तर सातव्या दिवशी लासोटा, चौदाव्या दिवशी गंबोरा आणि परत एकविसाव्या दिवशी लासोटा असे असं लसीकरण आम्ही करतो, त्याच्याबद्दल मी सांगत आहे. तर असं लसीकरण करा म्हणजे आजार पसरत नाही. आणि त्याच्यापेक्षा तुमच्या चार पाच जर कोंबड्या असेल आणि प्युअर गावरान असता असले असतील तर तुम्हाला लसीकरणाची गरज नाही. तर म्हणजे गा जर जास्त प्रमाणात जर कोंबड्या असेल तुमच्या, गावठी बी असू द्या, तरी तुम्हाला लसीकरण करावंच लागते आणि कमी असल्या तर चालून जाते. तर माझी मा म्हणजे मला जी माहिती आहे ती तुम्हाला मी सांगितलेली आहे. आणि माझा म्हणजे आता ही चौथी बॅच आहे, एवढा माझा अनुभव आहे. माझा काही चार वर्षाचा दोन वर्षाचा अनुभव नाही. तर मी माझ्या अनुभवानुसार तुम्हाला माझं नियोजन आमच्या आमच्या इथल्या शेळी आपलं कोंबड्यांचं नियोजन सांगितलं. तर असं करा लसीकरण. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.